भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी इथं खासदार धनंजय महाडिक यांचा संपर्क दौरा पार पडला. यावेळी ग्रामस्थांनी खासदार महाडिक यांचं उत्स्फूर्त आणि जल्लोषी स्वागत केलं. यावेळी बोलताना माजी आमदार के पी पाटील यांनी धनंजय महाडिक यांच्या रूपानं कर्तृत्ववान, कार्यक्षम आणि धडाडीचा खासदार जिल्ह्याला मिळाला आहे. संसद रत्न पुरस्काराच्या माध्यमातून देशभर Kolhapur चा बहुमान वाढवणाऱ्या खासदार महाडिक यांच्यासारख्या अभ्यासू आणि सुशिक्षित खासदाराची जिल्ह्याला गरज आहे असं सांगितलं.
भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी इथं खासदार धनंजय महाडिक यांचा संपर्क दौरा पार पडला. यावेळी ग्रामस्थांनी खासदार महाडिक यांचं उत्स्फूर्त आणि जल्लोषी स्वागत केलं. यावेळी बोलताना माजी आमदार के पी पाटील यांनी धनंजय महाडिक यांच्या रूपानं कर्तृत्ववान, कार्यक्षम आणि धडाडीचा खासदार जिल्ह्याला मिळालाय. त्यांनी उपस्थित केलेले एक हजारपेक्षा जास्त प्रश्न, Kolhapur च्या विकास कामांचा त्यांनी सातत्यानं केलेला पाठपुरावा आणि समाजातील सर्व घटकांसाठी त्यांची चाललेली धडपड जनतेनं अनुभवली आहे. खासदार महाडिक यांच्यासारख्या अभ्यासू आणि सुशिक्षित खासदाराचीच जिल्ह्याला गरज आहे असं सांगितलं. गोकुळचे संचालक धैर्यशील देसाई यांनी बोलताना जिल्ह्यात यापूर्वी कधीतरीच खासदारांचं दर्शन व्हायचं, मात्र धनंजय महाडिक खासदार झाल्यापासून गेली पाच वर्ष प्रत्येक कुटुंबाशी महाडिक यांनी संपर्क ठेवलाय. इतकंच नव्हे तर महिला, तरुण, कलाकार, खेळाडू यांच्यासाठी विविध प्रकारचे भरघोस उपक्रम राबवून खरा लोकप्रतिनिधी काय असतो हे जिल्ह्याला दाखवून दिलंय. आता विरोधक टीका करतायत, मात्र धनंजय महाडिक यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांचे डोळे दिपलेत. विकास कामांवर बोलायला जागा शिल्लक नाही म्हणून ते जनतेची दिशाभूल करतायत. मात्र बेडूक कितीही फुगला तरी त्याचा बैल होत नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत जनता तुम्हाला कायमचं घरी बसवेल असा इशारा दिला. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, गेली पाच वर्ष संपूर्ण जिल्हा आपलं कुटुंब मानून मी कार्यरत राहिलो. खेड्यापाड्यांवर विकासाची गंगा पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अनेक प्रकल्प मंजूर करून आणले, अनेक प्रश्नांना गती दिली, त्यांची सोडवणूक केली. संसदेमध्ये Kolhapur चा ठसा उमटवला, पण गांधारीचं सोंग घेतलेल्या विरोधकांना यातलं काहीही दिसत नाही. पाच वर्ष गायब असणाऱ्या विरोधकांना आता निवडणुकीच्या तोंडावर मतदारसंघ आठवलाय. त्यामुळे विरोधी उमेदवारांनी उसना आव आणून बिनबुडाची टीका करू नये असा इशारा खासदार धनंजय महाडिक यांनी दिला. दोन्ही गावच्या या मेळाव्यात खासदार महाडिक यांना मताधिक्य देण्याची ग्वाही कार्यकर्त्यांनी दिली. टिक्केवाडीच्या सरपंच कल्पना पाटील, संतोष कांबळे, तानाजी गुरव, दिनकर कुराडे, मुरलीधर पाटील तर निळपणचे मोहन मेंगाणे, साताप्पा मेंगाणे, बाबुराव देसाई, उपसरपंच विठ्ठल कांबळे, शहाजी ढेरे, गीतांजली ढेरे, राजेंद्र पाटील, पांडुरंग गुरव, दत्तात्रय कुराडे, बाबासाहेब पाटील, राजेंद्र पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.